उटगी ते करजगी एक्सप्रेस हायवे, काय तो रस्ता, काय ते खड्डे, काय ते गढूळ पाण्याचे डबके, सगळं ओके हाय. उटगी ते करजगी रस्ता मान्सूनपूर्व पावसाने खड्डेमय बनल्याने नागरिकांना प्रवासासाठी त्रासदायक बनला आहे. अजून मान्सूनची सुरुवात झाली नाही, ही रस्त्याची गत झाली आहे. पावसाळा कसा पार पडणार याची चिंता वाटसरूंना लागून आहे. उटगी ते करजगी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यावर पाणी साठले आहे. करजगी रस्ता हा नॉन प्लॅनमध्ये समाविष्ट असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सकारात्मक नसल्याचं समजतंय. उटगी ते करजगी रस्त्यावर खड्ड्यांची संख्या खूपच जास्त असल्याने रस्ता दुरुस्तीचं काम ग्रामपंचायतीच्या आवाक्याच्या बाहेर आहे. सदर रस्त्याच्या दुरुस्तीचे कोण करणार? उटगी ते करजगी रस्त्याच्या वाली कोण? प्रश्न नागरिकांना असा पडला आहे. उटगी ते करजगी रस्ता दुरुस्तीबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शक्य होईल त्या योजनेतून हा रस्ता मंजूर करून नागरिकांसाठी दिलासा देण्याची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.